Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
टिळक रोडवरील नंदनवन मित्रमंडळाच्या ट्रस्टच्या देखाव्याचा शुभारंभ. सण नागपंचमीचा भव्य देखावा सादर. विविध पौराणिक देखावा सादर करण्यामध्ये नगर शहरात अग्रेसर मंडळ म्हणून न्यू टिळक रोडवरील नंदनवन मित्र मंडळ ट्रस्ट परिचित आहेत. यंदा मंडळाच्या माध्यमातून सण नागपंचमीचा हा सांस्कृतिक देखावा सादर करण्यात आलाय. याचा शुभारंभ गुरुवारी प्रमुख मान्यवरांच्या हस्ते संपन्न झाला. 32 वर्षांपूर्वीचे सर्वात जुने मंडळ म्हणून संपूर्ण नगरकरांना हे मंडळ परिचित आहे. देखाव्याच्या शुभारंभाप्रसंगी पारंपरिक ढोल पथकाच्या वतीने सादरीकरण करण्यात आले. यावेळी माजी महापौर भगवान फुलसौंदर, उद्योजक संजय गारुडकर, मंडळाचे मार्गदर्शक नगरसेवक दत्ता जाधव, नगरसेविका सुवर्णा जाधव, युवा सेनेचे विक्रम राठोड, शहर प्रमुख संभाजी कदम, नगरसेविका विद्या खैरे, अनिता जाधव, सावेरी सत्रे, पूजा सत्रे, सुजाता जाधव, बेबी जाधव, सोनाली जाधव, रुपाली जाधव, यशोदा पटेल, देविका पटेल, जयाबेन पटेल, कांताबेन पटेल, मंडळाचे अध्यक्ष सूरज जाधव, उपाध्यक्ष कुणाल गवळी, कार्याध्यक्ष गणेश औशीकर, खजिनदार गणेश जाधव, विशाल लोळगे, अवधूत जाधव, गणेश वाघमारे, संजय जाधव तसेच नंदनवन मित्रमंडळाचे सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मंडळाची मोठी परंपरा आहे. गेल्या 35 वर्षापासून या शहरामध्ये विविध देखावे, विविध समस्या या देखाव्याच्या माध्यमातून मंडळाचे अध्यक्ष सूरज जाधव, आमचे शिवसेनेचे नेते दत्ताभाऊ जाधव आणि या मंडळाचे मार्गदर्शक संजीव भाऊ जाधव, त्याचप्रमाणे आमचे जाधव मामा, त्यांना सहकार्य करणारे सर्व या परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने या कार्यक्रमास उपस्थित असतात आणि समाजाला आवडणारे आणि समाजातलं परिवर्तन करणारे असे चांगले देखावे या मंडळाकडून नेहमी लोकांना दाखवले जातात. मंडळाची उत्तरोत्तर प्रगती होत आहे आणि मला वाटतं गेल्या 30 वर्षापूर्वी लावलेलं हा रोपटं आज मोठ्या प्रमाणात नगर शहरातलं प्रमुख मंडळांपैकी एक मंडळ झालेलं आहे. मी गणरायाच्या चरणी प्रार्थना करतो की त्यांचं हे कार्य असंच चालू राहो आणि त्यांचं नाव संपूर्ण नगर जिल्ह्यात नव्हे तर महाराष्ट्रात हो अशी गणेशाला प्रार्थना करतो. जय हिंद, जय.
जो देखावा सादर केलेला आहे या कार्यक्रमाचे उद्घाटन प्रसंगी नगर शहराचे प्रथम महापौर भगवानराव फुलसौंदर, त्याचप्रमाणे या मंडळाचे अध्यक्ष सूरजजी जाधव असतील, त्यांचे सर्व सहकारी मित्र, त्याचप्रमाणे या मंडळाचे प्रमुख मार्गदर्शक संजू शेठ जाधव, आमचे मित्र आपल्या शिवसेनेचे नगरसेवक आणि एक तरुणांचा मार्गदर्शक दत्ताशेठ जाधव, या नगरीच्या नगरसेविका आणि महिला बाल कल्याणच्या माजी सभापती सुवर्णाताई जाधव व सर्वच या परिसरातील पदाधिकारी, या ठिकाणी बोलायचं जर झालं तर अनेक मुद्द्यांना आपल्याला स्पर्श करता येईल. हे नंदनवन मित्र मंडळ ट्रस्ट असेल, जाधव परिवार असेल, समाजाच्या जडणघडणीतून निर्माण झालेलं हे मंडळ आजपर्यंत अनेक समाज उपयोगी या ठिकाणी त्यांनी कार्यक्रम, मग कीर्तन प्रवचनाचे कार्यक्रम असतील, नंदनवन उद्योग समूहाच्या वतीने अयोध्येतील महाराजांचे 7-7 दिवसाचे सप्ते असतील, श्रीकृष्ण जयंतीचा कार्यक्रम असेल, असे अनेक धार्मिक कार्यक्रम या मंडळाने आणि या परिवाराने आजपर्यंत या नगर शहराला दाखवलेले आहेत. आज या ठिकाणी या सर्व नंदनवन मित्र मंडळ ट्रस्टने आणि त्यांच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी सर्वांची नावं या ठिकाणी आहेत, घेण्यासारखी आहेत, परंतु बोर्डवर सर्वांची नावं लावलेली आहेत. या मंडळाचे अध्यक्ष असतील, सरचिटणीस असतील, चिटणीस असतील व सर्व सदस्य असतील, यांना मी माझ्या ओंकार उद्योग समूहाच्या वतीने, त्याचप्रमाणे नगर जिल्ह्याचे लोकप्रिय खासदार, लोकनेते, आपल्या सर्वांचे कार्यसम्राट निलेशजी लंके साहेब यांच्या वतीने शुभेच्छा व्यक्त करतो. आणि खासदार साहेब आता सुप्याच्या अलीकडे आलेले आहेत. खास दत्ताभाऊ जाधवांसाठी पुण्यातील कार्यक्रम त्या ठिकाणी त्यांनी अर्धवट सोडून, परंतु मांजरी गावाच्या पुढे आल्याच्या नंतर दत्ताशेठ तुम्ही नाराज होऊ नका, त्या ठिकाणी ट्रॅफिक जाम झाली आणि खासदार साहेब पायी अर्धा किलोमीटर आले. तिथून एका सरपंचाची फॉर्च्युनर मागे बोलावली आणि त्या गाडीत बसून त्यांच्या आणि स्वतःच्या गाडीत आणि जी पुढची गाडी आली त्याच्यामध्ये अर्ध्या तासाचं अंतर आहे, म्हणजे ते इतके पुढे आलेले आहेत. तर त्यांची गाडी शिरूरमध्ये स्वतःची, परंतु ते आता सुप्यापर्यंत आलेले ते या ठिकाणी निश्चितपणे येणार आहेत. मी त्यांच्याही वतीने या ठिकाणी शुभेच्छा व्यक्त करतो.
प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news 24, Ahmednagar.
Nagar news 24ला subscribe करा.